नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत जुलाब व त्यासंबंधी रोगाचे व्यवस्थापन. आपल्याला माहितीच आहे, जून महिना चालू झाला की आजार वाढतात. फॉर एक्झाम्पल तसंच सर्दी, खोकला, ताप, थंडी. जसे की तुम्ही बघू शकता, पावसाळ्यामध्ये वेगवेगळे मच्छर तयार होतात, जे साचलेलं पाणी असतं त्यामध्ये मच्छर होतात, जसे मलेरियाचे, डेंग्यूचे असे मच्छर तयार होतात. त्यापासून दूषित पाणी असतं, त्याच्यामुळे जुलाब होतात. तर जुलाबावर कसं काय करायचं आहे आशाने, त्या प्रकारे प्रश्न आहेत. त्यांच्या फॅमिलीला कसं सल्ला द्यायचा, तर चला आपण त्याच्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते आपण बघूया. पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या प्रश्नांची एका शब्दात उत्तरे द्या. पहिला प्रश्न, जेनिफरच्या मुलीला जुलाब होत आहेत, तिने सर्वात प्रथम तिला काय दिले पाहिजे? त्याचं उत्तर आहे साखर मीठ द्रावण /ORS. प्रश्न दुसरा, एखाद्या मुलाला जुलाब होत असतील आणि त्याचा चिमटा काढल्यावर त्याची त्वचा हळूहळू आकुंचन पावत असेल तर यावरून बाळाच्या आजाराविषयी काय निदान करता येईल? त्याचं उत्तर आहे शरीरात पाण्याची कमतरता, डिहायड्रेशन. प्रश्न तिसरा, सतत 14 दिवस उलट्या आणि जुलाब होणाऱ्या मुलाच्या बाबतीत तुम्ही काय सल्ला द्याल? तिसरं, त्याचं उत्तर आहे दवाखान्यात दाखल करा, कारण आपण काहीच करू शकत नाही. जर त्याला सतत उलट्या आणि जुलाब होत असतील तर आपण दवाखान्यामध्ये संदर्भित करू शकतो, कारण आशा दुसरं काहीही करू शकत नाही. त्याचं उत्तर आपण दवाखान्यामध्ये संदर्भित करू हेच येईल. प्रश्न चौथा, 8 वर्षाच्या मुलाला सतत 3 दिवस जुलाब होत आहेत. आशाने त्याला 2 दिवस कॉट्रामॉक्झॅझॉल दिले, त्यामुळे तो बरा झाला. तर आशाने ती गोळी आणखी किती दिवस द्यावी? त्याचं उत्तर आहे 5 दिवस द्यावी. 5 दिवस द्यावी. प्रश्न 5, एका 5 वर्षाच्या मुलाला 3 दिवस जुलाब होत आहेत आणि आता ते अत्यंत गळून गेला आहे आणि तो काही खात पीत नाही, तर या बाबतीत तुम्ही कोणता सल्ला द्याल?
त्याचं उत्तर आहे दवाखान्यात दाखल करा. प्रश्न 6. योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. हात धुणे केव्हा महत्त्वाचे असते? पहिलं, संडासहून आल्यानंतर. दुसरं, स्वयंपाकाच्या आधी. तिसरं, खाण्याच्या आधी. चौथं, वरील सर्व पर्याय. आपलं उत्तर डी हे वरील सर्व पर्याय हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7. सारखे सारखे जुलाब होणाऱ्या कुपोषित मुलाला कोणते पिण्याचे पाणी दिले पाहिजे? त्याचं उत्तर आहे स्वच्छ उकळवून थंड केलेलं पाणी. प्रश्न क्रमांक 8. मुलाला जर आव झाली असेल तर डॉक्टरांना दाखवण्याआधी तुम्ही त्याच्यासाठी कोणते औषध सुचवाल? त्याचं उत्तर आहे कॉट्रिमॅक्झॉल. प्रश्न 9. योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. 14 दिवसाहून अधिक दिवस जुलाब होत असतील तर तुम्ही त्याला डॉट डॉट. पहिलं, दवाखान्यात दाखल करू. बी, कॉट्रिमॅक्झॉल देऊ. सी, सार संजीवनी ऑब्लिक जल संजीवनी द्रव्य देऊ. त्याचं उत्तर आहे ए, दवाखान्यात दाखल करू. प्रश्न 10. एक ग्लास क्षार संजीवनी ऑब्लिक जल संजीवनी ORS घरी तयार करण्यासाठी किती चमचे साखर आणि मीठ घालाल? त्याचं उत्तर आहे 1 चमचा साखर आणि 1 चिमूटभर मीठ. प्रश्न 11. बाळाला जर जुलाब होत असतील पण घरात साखर किंवा क्षार संजीवनी ऑब्लिक जल संजीवनी द्रव्याचे ORSचे पाकीट नसेल तर भातावरचे मीठ घालून पाणी देता येईल. बरोबर की चूक? त्याचं उत्तर आहे बरोबर. प्रश्न 12. योग्य पर्यायाबरोबर अशी खूण करा. आवेची लक्षणे कोणती? पहिलं, शौचामध्ये रक्त. दुसरं, कडक ऑब्लिक ताठ मान. तिसरं, खोकला. त्याचं उत्तर आहे ए, शौचमध्ये रक्त.
प्रश्न 13. खोल गेलेले डोळे, अस्वस्थता, बळेच पाणी पिणे आणि चिमटा काढला तर त्वचा हळूहळू आत जाणे ही कशाची लक्षणे आहेत? उत्तर आहे पाण्याची कमतरता, डिहायड्रेशन. प्रश्न चौथा. घरी तयार केलेल्या क्षारसंजीवनी ऑब्लिक जलसंजीवनी द्रव्याची ORS ची चव कशासारखी असली पाहिजे? त्याचं उत्तर आहे अश्रूसारखी. प्रश्न 15. 6 किलो वजन असलेल्या बाळाला 500 ml पेक्षा जास्त क्षारसंजीवनी ऑब्लिक जलसंजीवनी द्रव्य ORS देऊ शकतो का? होय, नाही. त्याचं उत्तर आहे होय. प्रश्न 16. बाळाला जुलाब होत असले तरी स्तनपान चालू ठेवले पाहिजे. होय, नाही. त्याचं उत्तर आहे होय. प्रश्न 17. योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. यातील कुठली उपाययोजना केली तर जुलाब प्रतिबंध करण्यास मदत होईल? पहिलं, अन्न सुरक्षितपणे हाताळणे. दुसरं, योग्य पद्धतीने घन आणि ओल्या कचऱ्याची विल्हेवाट लावणे. तिसरं, हात धुणे. चौथं, वरील सर्व. त्याचं उत्तर आहे डी, वरील सर्व. प्रश्न 18. शौचालये सहज उपलब्ध होणे आणि रोजच्या रोज नियमितपणे वापरणे यामुळे गावातील हागवणीची साथ कमी होऊ शकते. होय, नाही. 18. त्याचं उत्तर आहे होय. प्रश्न पहिला. जुलाब प्रतिबंध होण्यासाठी कोणत्या तीन सवयी आवश्यक आहेत? त्यांची यादी करा. पहिलं, पिण्याच्या शुद्ध पाण्याचा वापर. दुसरं, पाणी आणि साबणाने हात स्वच्छ धुणे. तिसरं, शौचानंतर. चौथं, जेवण करण्याआधी आणि नंतर. पाचवं, मुलांना जेवू घालण्यापूर्वी. सहा, शौचालय नसेल तर मुले आणि मोठ्यांनी घरापासून खूप लांब, रस्त्यापासून लांब, पाण्यापासून लांब अशा ठिकाणी विधी केले पाहिजेत आणि त्यावर माती टाकून झाकले पाहिजे. प्रश्न दुसरा. योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. मुलाच्या शी मलतून रक्त पडते तेव्हा त्याला डॉट डॉट हा रोग असतो. पहिलं जुलाब, दुसरं सारखे ऑब्लिक वारंवार होणारे जुलाब, तिसरं आव, डी शरीरातील पाणी कमी होणे. त्याचं उत्तर आहे सी आव. प्रश्न तिसरा, एखाद्या मुलाला डिहायड्रेशन, शरीरातील पाणी कमी झाले की नाही हे पाहण्यासाठी कोणत्या तीन बाबी तपासाल? त्याचं उत्तर आहे खालील लक्षणे तपासा. पहिलं खोल गेलेले डोळे, दुसरं मुलाची बेचैनी व चिडखोरपणा, तिसरं पाणी व द्रव्य पदार्थ सेवन प्रक्रिया, चौथं त्वचेला चिमटा काढल्यास त्वचेचे हळूहळू आत जाणे. प्रश्न चौथा, जुलाबाचे वर्गीकरण करण्यासाठी खालील तक्ता दिला आहे, त्यातील मोकळी जागा भरा. पहिलं तीव्र डिहायड्रेशन, दुसरं कमी प्रमाणात डिहायड्रेशन, तिसरं पाण्याची कमतरता नाही, डिहायड्रेशन नाही, चौथं तीव्र प्रमाणातील जुलाब, पाचवं आव ऑब्लिक डिसेंट्री. त्यांनी हे लक्षणं दिलेले आहेत आणि मुलाची स्थिती काय आहे ह्या रिकाम्या कॉलममध्ये आपण लिहायचं आहे उत्तर. आणि हे आपण वाचून घेऊया चला, आणि इकडे साईडला उत्तरं लिहायची आहेत. पहिलं अ, मुलामध्ये खालीलपैकी दोन गोष्टी आढळल्या. पहिलं सुस्तावलेले किंवा शुद्धीत नसणे, दुसरं खोल गेलेले डोळे, तिसरं पिता न येणे किंवा कमी पिणे, चौथं चिमटा काढल्यास त्वचा हळूहळू साधारण होणे. मुलाची स्थिती काय असेल? आपण आता काय असणार तर तीव्र डिहायड्रेशन आहे त्या मुलाला, म्हणून इथं उत्तर येणार तीव्र डिहायड्रेशन. दुसरा कॉलम बघूया, त्यामध्ये त्यांनी दिलंय मुलामध्ये खालीलपैकी गोष्टी आढळल्यास. पहिलं चैन न पडणे, चिडचिडेपणा, दुसरं खोल गेलेले डोळे, निस्तेज, तिसरं सारखे पिणे, भरभर पिणे, तहानलेला, चौथं चिमटा काढल्यास त्वचा हळूहळू साधारण होणे. हा कोणत्या प्रमाणाचा डिहायड्रेशन आहे तर कमी प्रमाणात डिहायड्रेशन आहे.
तिसरा कॉलम बघूया. मुलांमध्ये डिहायड्रेशनची विशेष लक्षणे दिसत नाही, लघवी नेहमीसारखी होते. त्याचं काय येणार? पाण्याची कमतरता नाही, डिहायड्रेशन नाही. चौथा कॉलम, मुलाला 14 दिवसापेक्षा जास्त दिवस जुलाब होत आहेत. त्याचं उत्तर येणार तीव्र प्रमाणातील जुलाब. आणि पाचवा कॉलम, मुलाच्या आईने तक्रार केली की मुलाच्या शी ऑब्लिक मलातून रक्त पडत आहे. आव डिसेंट्री. प्रश्न 5, जर ORSचे पॅकेट उपलब्ध नसेल तर एक ग्लास ORS घरी कसे तयार कराल? त्याचं उत्तर आहे, एका ग्लासात 200 ml पाणी घेऊन त्यात एक चिमूट मीठ आणि एक चमचा साखर घालून द्रावण तयार करणे. प्रश्न 6, खाली ORS तयार करण्याची कृती चित्रातून दाखवली आहे. चित्रात योग्य क्रम लावा. त्यांनी कसं दिलं, स्टार्टिंगला भांड्यामध्ये पाणी घेतलंय, दुसरं हात स्वच्छ धुण्याचं दाखवलंय, तिसरं ORSचं पॅकेट पातेल्यात ओतताना आणि चौथं त्यामध्ये सगळं मिक्स करून घेताना चमच्याने दाखवलेलं आहे. तर आपण त्यांचा क्रम कसा लावायचा चला बघूया. बघा, स्टार्टिंगला बी उत्तर येणार, कारण आपण प्रथम स्वच्छ हात धुवून घ्यायचा आहे आणि नंतरला मग भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात ORSL टाकायचं आहे सी. नंतर मग ए येणार, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवट चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. प्रश्न 7, 24 तासापूर्वी ORS तयार करून ठेवले असेल तर ते फेकून दिले पाहिजे, बरोबर का चूक? त्याचं उत्तर बरोबर येणार, ते फेकून दिलं पाहिजे. 24 तासांच्या वरती जर झालं तर ते ORS ठेवायचं नाहीये. खाली दिलेले वर्णन वाचून जुलाबाचे वर्गीकरण करा. पहिलं केस 1, 6 वर्ष वयाच्या कुमकुमला 15 दिवस जुलाब होत आहेत. दिवसातून 5 ते 6 वेळा ती थोडी घट्ट थोडी पातळ शी करते, पण तिच्यामध्ये डिहायड्रेशनची लक्षणे दिसत नाहीत आणि शी वाटे रक्त पण पडत नाही. आता ते कोणते असेल तर चला आपण बघूया.
दुसरं केस दुसरं, 1 वर्ष वयाच्या पप्पीला 3 दिवस वारंवार जुलाब होत आहेत. जुलाब पाण्यासारखे आहेत. गेल्या 6 तासात त्याने 2 वेळा गडद पिवळ्या रंगाची भरपूर शी केली आहे. तो चिडचिडा झाला आहे आणि त्याला चिमटा काढल्यावर त्याची त्वचा हळूहळू नेहमीसारखी होते. त्याचे तोंड कोरडे पडले आहे. त्याला सारखी तहान लागते आणि पिण्यासाठी तो धडपड करतो. त्याचे कोणत्या जुलाबाचे वर्गीकरण होईल? काही प्रमाणात डिहायड्रेशन. केस 3, 5 वर्ष वयाच्या ॲडेलीला 2 दिवस जुलाब होत आहेत आणि त्यातून रक्त पडत आहेत. डिहायड्रेशनची, पाण्याच्या कमतरतेची कोणतीही लक्षणं दिसत नाही. तर त्याचं कोणत्या याच्यामध्ये वर्गीकरण येणार? हगवणमध्ये येणार. आणि चौथं केस चौथं, 6 महिन्याच्या फराहला 3 दिवसापासून जुलाब होत आहेत. जुलाब पाण्यासारखे आहेत, परंतु त्यातून रक्त पडत नाही. ते सोडल्यास बाळ साधारण आहे. शू व्यवस्थित करते आणि स्तनपान पण व्यवस्थित करते. त्याचं वर्गीकरण डिहायड्रेशन नाही. जुलाबाच्याबद्दल मी तुम्हाला आपल्याला महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.